नमस्कार, मी सौ धनश्री योगेश बोऱ्हाडे. मी अ, बानखेलेंची लेक आणि बोऱ्हाडेंची सून आहे. अ, प्रभाग क्रमांक चौदामध्ये मी आता फिरत आहे. तर अ, मला अ, सांगावंसं वाटतं की आम्हाला कोणताही राजकीय वारसा नाही आहे, परंतु अ, आम्ही जे काही आहे ते अ, स्वतःच्या कष्टातून आज आमचं अ, हे जे आहे ते उभं केलेलं आहे. आणि अ, मी एक सुशिक्षित उमेदवार आहे आणि अ, आत्तापर्यंत माझ्या पती अ, माझे पती जे आहेत योगेश अशोक बोऱ्हाडे यांनी अ, भारतीय जनता पार्टी या पक्षाच्या माध्यमातून प्रभागामध्ये अ, रस्ते असेल, अ, लाईट असेल अ, किंवा कचऱ्याच्या ज्या काही समस्या आहेत अ, या सोडवलेल्या आहेतच. आणि अ, आताही लोकांचं अ, म्हणणं म्हणजे आरोग्य शिबिरे देखील अ, आम्ही अ, आयोजित केलेली आहेत. अ, आणि आता लोकांचं असं अ, माझ्याकडं कल अ, निवडून द्या या गोष्टीसाठी अ, याच्याचसाठी आहे की बाबा मी एक सुशिक्षित आहे, तर मी वरती अ, नगरपंचायतमध्ये मला निवडून दिल्याच्या नंतर मी माझ्या समस्या, प्रभागातील लोकांच्या ज्या काही समस्या आहेत त्या अगदी व्यवस्थितपणे अ, वरती मांडू शकते. आणि अ, सुशिक्षित एक उमेदवार आहे याच अ, हिशोबाने लोकांचा मला अ, प्रतिसाद देखील छान येतोय आणि ते म्हणतात आहे की तुम्ही पुढे लढा, आम्ही तुमच्या पाठीमागे आहोत. तर मी लोकां मी माझ्या प्रभागातील अ, सर्व मतदारांना एक असं आवाहन करू इच्छिते की येत्या दोन तारखेला आपल्या म मंचर नगरपंचायतची जी निवडणूक आहे अ, त्या निवडणुकीमध्ये आपला मतदानाचा हक्क जो आहे तो सर्वांनी अ, बजावण्यासाठी याच. आणि अ, माझं चिन्ह आहे कमळ. अ, तर बी जे पी राष्ट्रवादीच्या युतीच्या नगरसेवक पदाची अ, मी उमेदवार आहे, माझं चिन्ह कमळ आहे. आणि अ, वरती नगराध्यक्ष पदासाठीच्या मोनिकाताई बानखेले त्यांचं चिन्ह आहे अ, घड्याळ. तर ह्या युतीच्या दोन्हीही उमेदवारांना तुम्ही भरघोस मतांनी निवडून द्या असं मी सर्वांना आवाहन करते. आपले आंबेगाव तालुक्याचे भाग्यविधाते आमदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब असतील, अ, माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील असतील आणि अ, वरती आपले मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील अ, आणि आपले अ, भोसरीचे अ, दमदार आमदार, हिंदुत्ववादी आमदार महेशदादा लांडगे असतील, अ, या युतीच्या माध्यमातून अ, महायुतीच्या माध्यमातून अ, आत्तापर्यंत बरीचशी विकास कामे ही झालेली आहेत. शंभर कोटीपर्यंतची कामे अ, मंचर अ, शहरामध्ये झालेली आहेत. आणि अ, अ, प्रामुख्याने एक गोष्ट महत्त्वाची सांगावीशी वाटते ती म्हणजे आपली अ, डिंभ्याची जी पाणी योजना आहे, अ, तर ह्या दोन्ही युतीच्या ज्या दोन्ही उमेदवारांना तुम्ही सर्वांनी जर निवडून दिले तर अ, त्या ठिकाणी अ, ती जी कामे आहे ती लवकरात लवकर मार्गी लागतील. आणि त्यामुळं मी हेच सांगू इच्छिते सर्वांना की अ, सर्वांनी येत्या दोन तारखेला घड्याळ आणि कमळ या दोन चिन्हांसमोरील ब- बटन दाबून युतीच्या दोन्हीही उमेदवारांना भरघोस मतांनी अ, विजयी करा.